पंचवीस सव्वीस या अंतर अर्थसंकल्पीय अनुदानाच्या माग मागण्यावर चर्चा करण्यासाठी आपण मला संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे मी ऊर्जा विभागाशी संबंधित मागण्यावर बोलू इच्छितो माझा फलटण कोरेगाव मतदारसंघातील दुर् दुर्गम भागातील वाड्या वस्त्यांना गावठाण वाहिनीवरून सद्यस्थितीत बावीस केवीच्या फिडरवरून वीज पुरवठा होत असतो परंतु बावीस केडरचा फिडर आहे ते कॉपरचे असल्यामुळे ते चोरीला जाण्याचं प्रमाण जास्त आहे आणि चोरीला गेल्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होतं एकदा एक फिटर चोरीला गेला तर कमीत कमी एक महिनाभर तिथं फिटर बसत नाही आणि शेतकऱ्याचं उभं पीक जळून जातं त्याच्यामुळे जा शेतकऱ्याला फार मोठं नुकसान होतं त्यासाठी त्याच्यामध्ये अकरा किवीचं फिटर बसवण्याची आवश्यकता आहे आणि त्याबाबत डीपीआर तयार असून निधी अभावी त्याची अंमलबजावणी झालेली नाही तरी त्या निधी मंजूर करण्याची मागणी मी आपणाद्वारे सरकारला करतो तसेच फलटण तालुक्यातील सद्यस्थिती आर डी एस एस फिडर सेपरेशन योजनेचे काम सुरू असून त्याद्वारे वाड्या वाहिनीवरून चोवीस तास वीज पुरवठा करण्याचे प्रयोजन आहे परंतु वाड्या वाजत्यावरच पेक्षा जास्त कमी लोकसंख्या असणारी जी घरं आहेत तिथं आपल्या आपलं काम योजनेचा लाभ त्यांना देता येत नसल्यामुळे त्याही नागरिकांना त्याच्यापासून वंचित राहणार रा आहेत तरी दुर्गम भागातील नागरिकांना या योजनेचा लाभ व्हावा आणि लाभ देण्यासाठी अंदाजे पस्तीस कोटी अतिरिक्त निधी आवश्यकता आहे सदर निधीचे तरतूद शासनाने उपलब्ध करून देण्याची मागणी मी याद्वारे करतो आहे तसेच माझ्या मतदारसंघातील शहरी भागात ओव्हरएड वायरिंग या या विविध कारणास्तव म्हणजे झाडांच्यामुळे अतिपर्जन्यवृष्टीमुळे वादळी वाऱ्या वादळी वा, वाऱ्यामुळे बरेच वारंवार ना दुरुस्ती होत असते नागरिकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो त्यामुळे अंडरग्राऊंड केबल करण्याची विनंती आवश्यकता आहे या जी आय एस सबस्टेशन उभारण्याची देखील नितांत आवश्यकता आहे त्या अनुषंगाने आवश्यक असलेले प्रस्ताव मान्यतेकरता सादर करण्यात आलेले आहेत परंतु या सर्व प्रस्तावांना अद्याप मंजुरी व निधी उपलब्ध करून देता आलेला नाही तरी वरील नमूद सर्व बाबींचा प्रस्तावांना मंजुरी व निधी तातडीने आपण उपलब्ध करून द्यावा याद्वारे मी विनंती करतो तसेच अन्न व नागरी विभाग स्वस्त धान्य दुकानातील लाभार्थ्यांना उत्पन्नाची मर्यादा वाढवण्याबाबत शासनाने स्वस्त धान्य दुकानातून गहू तांदूळ मिळवण्यासाठी अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयाने उत्पन्नाची मर्यादा घालून दिली असून निकषाच्या सिधा देण्यात आलेला आहे त्या शहरी भागातील नागरिकांसाठी एकोणसाठ हजारापर्यंत ग्रामीण भागासाठी चोवेचाळीस हजार असं वार्षिक उत्पन्नाची आठ आहे सध्या महागाईचा विचार करता सध्या लागू असलेल्या उत्पन्नाच्या मर्याद मर्यादा लक्षात आर्थिक उत्पन्न असणाऱ्या नागरिकांना स्वस्त धान्य दुकानातील धान्याचा कोणताच लाभ मिळत नाही तेव्हा सर्वसामान्यांना या धान्याचा लाभ मिळावा यासाठी आपण त्याची मर मर्यादा वाढवून द्यावी अशी मी विनंती करतो आणि तसा पाठपुरावा योग्य तो पाठपुरावा केंद्र शासनाकडे करावा अशी मी विनंती करतो आपण मला बोलण्याची संधी दिली राज्याच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या व ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र माझा या न्यूज चॅनलला ला यूट्यूब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा